दीपक दिवाकर बनसोड, वीर पिता दिवाकर बनसोड. आपलं मुक्काम पळसखेडा नागो, पोस्ट पाडळी, तालुका जिल्हा बुलढाणा. शिक्षण, दादाचं शिक्षण या आश्रमशाळेमध्ये झालं 5वीपर्यंत.
पाचव्या वर्गापासून सगळे घरातील कामं सुद्धा करत होता. सगळे कामं केली माझ्या दादाने 9वीपर्यंत. फक्त 10वी आणि 12वीच रेग्युलर शाळेत जात होता. मग कामं करायचा भरपूर. म्हणे आई मी कोणचीच नोकरी करणार नाही म्हणे, मी जाईन तर इंडियन आर्मीमध्येच जाणार म्हणे. हो, इंडियन आर्मी जॉईन करीन म्हणे. त्याच्या ठाण्याला पोलीसचे पेपर झाले होते, सगळं झालं होतं, तिच्यात गेला नाही तो. त्याचे एवढा मी हे केलं, म्हटलं बाळा तुला कोणाला नोकरी लागत नाही, तुला लागली तू जा. म्हटलं आई नाही, पोलीसमध्ये मला आवडत नाही, मी जाईन ते इंडियन आर्मी जॉईन करीन, नाही तर माझ्या बापासंग मिस्त्री काम करीन. कधी हप्ताभर कधी बापासोबत पण कामाला जायचा, असं प्लास्टर मारायचा की दोन दोन माणसं गायळा करायचा. लयच गंभीर होती दादा. मी आतापर्यंत पाला घेऊन मुंबईला जात होते, आतापर्यंत मुंबईला पाला विकला. शिक्षण होईपर्यंत मी पालाच विकला. 12वी त्यानं भरती मारली बुलढाण्याला आणि NCCचं पण ॲडमिशन करेल होतं. 11वीत पूर्ण त्याने 12 महिने हॉटेलवर काम केलं मोताळ्याच्या. भरत्या दादानं 4 मारल्या होत्या, 4 मध्ये दादा आलाच नाही. 5व्या भरतीत लागला दादा, जळगावच्या भरतीमध्ये. ज्यावेळेस त्याचा निकाल लागला त्या दिवशी मी पालाच घेऊन जाणार होते, तर मला कसं म्हटलं आई आज नको जाऊ म्हणे. म्हटलं बाळा पैसे कसे येतील आपल्याला, कामाला गेल्याशिवाय कसं काय होईल. तर म्हटलं नाही आजच्या दिवस थांब. म्हटलं आई काय असं वाटलं त्याला. आणि त्याच दिवशी 3-3:30 वाजता त्याचा निकाल लागला. एवढा आरडत आला बाहेरून, मम्मी मम्मी मम्मी. म्हटलं खाऊन आरडत आला गड्या. मग आला माझ्या गळ्यात पडला, सांगू राहिला आई म्हणे पाय म्हणे मग झालो म्हणे मी आता भरती, मी फौजी झालो म्हणे आई. फक्त एवढा म्हणायचा आई तू माझ्याबद्दल कधी काही शंका बाळगू नको, तो असा असा वीर हा की 4 बी आले आणि 10 बी आले त्याला मारूनच तुझ्यासाठी घरी वापस येईल, असं सांगत होता. कधी बी असा बोलून दाखवायचा. हो, जे स्वप्न होते पुढं की बा मी ही ड्युटी करून मी अजून याच्यापेक्षा मोठ्या पोस्टिंगवर जाणार आहे. हा, 5 वर्षात सगळं केलं दादा त्यानं. कुटुंब म्हणजे एक बहीण आहे त्याला आणि 3 भाऊ येते आणि आम्ही दोघं जण, 6 जण. शेत काहीच नाही, मजूरच करतो.
मजूर.
लय गोड होता सर, कोणाला पण विचारा तुम्ही. त्याचे पाडळीचे बुलढाण्याचे जेवढे मित्र असत त्याच्या स्वभाव सारखा असा जर असा किती धुंडला आता तर सापडणारच नाही सर. असा होता, बायकोला एका हातानं खाऊ घालायचा आणि मला पण एका हातानं खाऊ घालत होता. त्याचं लग्न झाल्यावर असा माणूस आहे का कुठं, बायकोला खाऊ घालन आणि आईला पण सोबत जेवू घालन. मी म्हटले त्याला बाळा तू खाय, तुझ्या बायकोला खाऊ घाल, मी अलग खाते. नाही म्हणे, लय प्रेम होतं. आणि बाहेर सुद्धा तसाच होता, कधीच कुणाशी भांडला नाही, कधीच कुणाला असं बोलला नाही. हिरोच होता तो आमच्या घरातला, कुठंच काहीच त्याला असं नाव ठेवायला जागा नव्हती. एक हिरो सावधच्या हिरो सारखाच तो. मागच्या महिन्यातला 10 तारखेचा फोटो आहे त्याचा, जो सावधच्या हिरो सारखा आहे ना, मागच्या महिन्यातला 10 तारखेचा फोटो आहे त्याचा तो.
मी पाडळीला सामान आणायला गेले, तिकडून मला गाडी नाही लागली, मी पायी पायी आले. तर रस्त्याने मला फोन आला, छोटा फोन असतोय माझ्याकडं. मला म्हणे आई पायी पायी चालली का? म्हटलं हा. म्हटलं बाळा. मी घरी आले त्या दिवशी पायी पायी. दुसऱ्याच दिवशी लहान्या भावाला धाडलं आणि दुसऱ्याच दिवशी गाडी आणली. म्हणे आता तुला पायी पायी जायचं कुठंच काम नाही म्हणे, लॉकडाऊन कधी उघडतंय आणि कधी नाही म्हणे, कितीक दिवस चालतंय आणि कितीक दिवस नाही. दुसऱ्याच दिवशी गाडी संध्याकाळी घरी. म्हटलं बाळा लय महाग पडली, कशाला आणली? म्हणे तुझ्या जीवापेक्षा जास्त आहे का म्हणे आई. माझ्या दादाच्या पगारातून मी पूर्ण 2000 रुपये माझ्यासाठी खर्च केले. मी जिंदगीत कधीच माझ्यासाठी 2000 रुपये नव्हते खर्च केले, एवढे 2000 रुपये मी खर्च केले. त्याचा फोन आला मला, तर म्हणे आई तू लय खुश आहे म्हणे, काय झालं? म्हटलं बाळा तू आज पैसे पाठवले होते ना, सगळं किराणा बिराणा सगळं सामान होऊन 2000 रुपये म्हटलं माझ्यासाठी स्वतंत्र 2000 रुपये खर्चले म्हटलं मी. मी कधीच आयुष्यात तेवढे खर्चले नव्हते स्वतःसाठी. म्हटलं आई तू जिंदगीभर मी जोपर्यंत जिवंत आहे तू अशीच खुशच राहशील म्हणे, मी तुझ्या डोळ्यात कधीच आसू नाही येऊ देणार. आणि एवढे मोठे आसू सोडून गेलं माझ्यासाठी. रविवारी संध्याकाळी फोन आला त्याचा 7-7:30 वाजता.
जी.
मला दररोज फोन यायचा दादा, त्याचा फोन आल्याशिवाय आम्ही संध्याकाळी जेवतही नव्हतो आणि सकाळी त्याचा फोन आल्याशिवाय जेवत नव्हतो आम्ही, जर उशीर झाला तर. पण माझ्या चहाच्या टायमात त्याचा फोन मागं पुढं थोडं होत जाय ना.
जी.
आता मग त्या दिवशी फोन आला तर म्हणे की मम्मी काय करते? पोळ्या करू राहिले म्हटलं. म्हणे किती राहिल्या पोळ्यात? म्हटलं 2च राहिल्या म्हटलं बाकी. म्हटलं तू काय करतो? तर म्हणे आई मी आंघोळ करून आलो म्हणे, आणि मी आता जेवतो म्हणे, आणि तुमच्याही 2 पोळ्या झाल्या की तुम्ही जेवा म्हणे. म्हटलं हा बाळा. म्हटलं त्या बाबासोबत बोल. मग त्याचे बाबाही बोलले. एक दिवशी आता याच हप्त्यात कामाला गेले होते, बोटं फुटले तर सगळं याच्यावर मोबाईलवर पाहत होता. हे बोटं फुटेल होते तर मोबाईल पाहिलं त्याने. म्हणे मग बाबाला मी त्याला विचारलं, म्हटलं का रे बाळा तू घरी येतोय काय?
आणि अजून पण
तो मला म्हटलं की नाही आई मी घरी नाही येत म्हणे. आणि घरी सगळ्या बॅकी बिकी त्याने यायसाठी तयारी होईल होती त्याची सगळी.
जी, जी. हं.
हा त्याला वाटलं मग आपण मुंबईत गेलो, त्याची पत्नी तिथं होती, वा एक दिवस लागतं की 2 दिवस लागतो, मग आई वाट पाहिती माझी.
हं, हं.
म्हटलं नाही आई मी घरी नाही येऊ राहिलो म्हणे, पण तू अश्विनीशी बोलून घे म्हणे.
जी.
हा ते रात्रीच घडली मग त्या दिवशी घटना, तर मला माहितीच नाही.
हं, हं.
आणि त्या दिवशी इकडं लय वारं हवा पाणी चालू होतं, तर आमचे मोबाईल बंद होते सगळ्याचे.
जी.
हां मग त्याच्या पत्नीलाच कळलं ते, त्यांचा फोन चालूच होता ना.
हं, हं. हं.
फोन चालू असताना झाले मोठा दादाला माहिती पडलं, तर तो घरात पळत गेला माझ्यापासून आणि लाईन्याला उठवलं.
हं. हं.
म्हणे शुभा शुभा उठ म्हणे.
हं.
म्हटलं अरे काय झालं? तर म्हणे नाही म्हणे मम्मी तू शांत राह म्हणे, काहीच नाही म्हणे.
हं.
मग ते असे म्हटले. मग नंतर मी घरातलं थोडं काम आवरलं, तोंड बिंड धुतलं, चहा घेतला आणि फाट्यावर सगळ्या पोराच्या मागं लागले. व झालं काय मग सांगा, मग सांगा काय तर. मग तो लहाना म्हणे की आई दादाचं ॲक्सिडेंट झाला म्हणलं.
हं.
म्हटलं कितीक लागलं? म्हणे नाही तू काहीच टेन्शन नको घेऊ, दादाच्या थोडं पायाला लागले. मग मी म्हटलं नाही मला अश्विनीला फोन लावून दे, म्हटलं काय झालं तर. मग अश्विनीला फोन लावलं तर ती सांगायला लागली, म्हणे आई काहीतरी गंभीर घटना घडली म्हणे. मला तवाच कळलं.
सगळे किती फौजी आहे, सगळ्यांच्या तकदीरात नसतंय ते, बरोबर आहे हे तर, पण ते आमच्यासाठी लई कठीण आहे. कसं सावरायचं आम्ही? आमच्या घराचा सगळा खांब होता, सगळ्यांना सावरणारा होता, सगळ्यांना बघणारा होता. त्याची बहीण पण खूप गरीब घरात दिलेली आहे, तिचाही खूप सपोर्ट होता. त्याला हमेशा म्हणायचा की तू लवकर लाग, अजून तर तू लागशील तर आपलं घर अजून पुढं जाईन, अजून सपोर्ट होईन. त्याच्यासाठी जसा लागला तोपासून मी तर कुठंच नाही गेले, जाऊच नाही दिलं मला त्यानं कामाला. पण त्याच्यासाठी भरपूर सपोर्ट होता त्याचा. त्यांनी तर असं करायला पाहिजे की जे माझ्या दादाचं काम अर्ध सोडलेलं आहे माझ्या दादानं, ते माझ्या छोट्या मुलाला ती संधी द्यायला पाहिजे त्यांनी. हे जर झालं तर हे माझ्यासाठी लय महत्त्वाचं होईल. माझ्या दादाचं जे अधुरे काम आहे, जे माझ्या दादाचे स्वप्न आहे जिथपर्यंत जायचे, त्यांनी जर हे जर केलं माझ्यासाठी, माझ्या लहान्या मुलाला जर घेऊन, तो असा थोडी होता, मरायसारखा नव्हता ना तो, तर ही कशी घटना घडली, बरोबर आहे. तो पहिल्यापासून तसा होता, 10ची पाठ पुरवणारा. आणि माझा दुसराही मुलगा तसाच आहे.
क्या बात है.
हा, माझा दुसराही मुलगा तसाच आहे. माझ्या दादाचे स्वप्न जे राहिले, आणि हे मला असं मनापासून वाटतंय की जे माझ्या दादाचे जर त्यांनी जर हे पूर्ण जर केले तर माझ्या मनाला अजून आनंद वाटत, माझ्या मुलाचं स्मारक व्हावं आणि हे झालंच पाहिजे. आणि त्याच्याजवळ चार माणसं असे येऊन बसले पाहिजे, त्यांनाही असं वाटलं पाहिजे मुलांना की बुवा हा कसा होता तसं आपण पण बना. त्याच्याजवळ जर बसले तर त्यांच्या मनात तसे विचार आले पाहिजे. तसेच आणि माझी सून पण तशीच आहे.
जी जी.
माझी सून पण एवढी भारी आहे, माझ्या मुलापेक्षाही चांगले विचार आहे तिचे, माझ्या सुनाचे.
वाह!
आणि तशीच मला त्यानं सून आणून दिली होती. म्हणजे सून म्हणून आम्ही तिला असं वाटतच नाही, आम्ही तिला जसा माझा मुलगा आहे तशीच मी तिला सांभाळते.
क्या बात!
हा, आणि अजून पण काही हो, माझा जोपर्यंत जीव आहे मी तशीच तिला सांभाळेन, तेवढंच प्रेम करेन.
क्या बात! क्या बात!
हो.